जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचाच अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही माहिती आहे हिंगोली जिल्ह्यातील. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आजच या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याला वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कोणत्या बँकेत हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे, हेक्टरी pik vima किती मिळत आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनल सॉरी कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन अपडेट मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्हा मोठ्या प्रतीक्षेत होता. पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima निधी शेतकऱ्यांना मंजूर करून देण्यात आला होता, परंतु pik vima कंपनीचे काही आक्षेप असल्याकारणाने, जिल्हा अधि जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचे काही आक्षेप असल्याकारणाने याचं वाटप होणं शक्य झालं नाही. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आपल्याला तारखेसुद्धा मिळाल्या होत्या. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं की आपल्याला पाच तारीख ही देण्यात आली होती. मार्च तारीखची पाचव्याची मार्च पाच तीन मार्च ही देण्यात आली होती, परंतु याचं वाटप आता सात तारखेला जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. हेक्टरी प पैसे आपल्याला पीक विम्याची रक्कम जी आहे ती आठ हजार पाचशे रुपये एवढे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. pik vima सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, तुरीचा असेल, या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला आठ हजार पाचशे आणि ज्या खात्याचा आधार लिंक आहे अशा खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आपण आपलं स्टेटस चेक करू शकता. मॅसेजसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना आलेले. जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनासुद्धा आता दोन घंट्यात किंवा चार घंट्यात किंवा उद्या संध्याकाळपर्यंत उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.